मराठा सेवा संघाचा एक भाग असलेल्या जिजाऊ ब्रिगेडचे सातवे राज्यस्तरीय अधिवेशन सांगलीत होत आहे. दिनांक 30 नोव्हेंबर व 1 डिसेंबर रोजी करण्याचं योजलं आहे. या अधिवेशनाला हजारोंच्या संख्येने महिलांचा समावेश असणार असून या अधिवेशनाला आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, असं आवाहन जिजाऊ ब्रिगेड सांगली जिल्हाध्यक्षा प्रणिता पवार यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केलं. यावेळी जयश्री घोरपडे, अपर्णा खांडेकर, मानसी भोसले, ज्योती सावंत, शीतल मोरे, जान्हवी पाटील, मृणाल पवार, रेखा पाटील, सुप्रिया खारगे, विद्या हारगुडे, आशा पाटील, पूजा पाटील आदी उपस्थित होते.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मी प्रणिता पवार, जिजाऊ ब्रिगेड जिल्हाध्यक्ष, सांगली जिल्हा. सांगली जिल्हा जिजाऊ ब्रिगेडने यावर्षी सातवे राज्यस्तरीय अधिवेशन सांगलीमध्ये आयोजित केलेले आहे. हे अधिवेशन रॉयल पॅलेस हरिपूर येथे संपन्न होणार आहे. ह्याची तारीख आहे 30 नोव्हेंबर आणि 1 डिसेंबर 2024. 30 नोव्हेंबरला राज्यभरातून, संपूर्ण राज्यभरातून 500-600 महिला इथे मुक्कामाला येणार आहेत आणि दुसऱ्या दिवशी 1 तारखेला जवळजवळ 1000 महिलांचा मॉब या उपक्रमात सहभागी होणार आहे. या अधिवेशनामध्ये आपण 1 तारखेला 4 सत्रामध्ये हे अधिवेशन घेणार आहोत. सकाळी 9 ते संध्याकाळी 5:30पर्यंत उद्घाटन सत्र, व्याख्यान, त्याच्यानंतर मार्गदर्शन आणि प्रमुख कर्तृत्ववान महिलांचे सत्कार आपण इथे घेणार आहोत. 30 तारखेला रॅली आणि सांस्कृतिक कार्यक्रम असणार आहेत. ठीक आहे. ह्या अधिवेशनासाठी आपण जे वक्ते बोलावले आहेत त्या सगळ्या प्रसिद्ध आणि नामवंत महिला वक्ते आहेत आणि सगळ्याच महिलाच स्टेजवर असणार आहे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की ह्या उपक्रमाचा सगळ्या जास्तीत जास्त महिलांनी उपस्थित राहून लाभ घ्यावा. जय जिजाऊ, जय शिवराय.